जास्त काय आव्हान करणार नाही पत्रकारला जे आव्हान करतो की नकारात्मक गोष्टीच्या विचारांना जी लोक काय बोलावलेत त्याला तुम्ही सकारात्मक गोष्टीनं तुम्ही लिहावं आणि तुळजापूरच्या सामना सांगितलं सगळ्यांनी मिळून सकारात्मक जोपर्यंत आपण विचार करणार ना तोपर्यंत तुळजापूरचा विकास होणार नाही आणि जे मान्यवर आज आपल्या तुळजापूरसाठी झटून प्रयत्न करून आपल्यासाठी जी काय कल्पना मांडून तुळजापूर शहराचा जे विकास व्हायला लागलाय ह्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी हो आणि सर्व माझ्या मी माझं एक म्हणणं आहे गो जास्त सहभागी होऊन सकारात्मक विचार करा आणि जर पुढे काम जर नाही झाले मी सुद्धा राजकीय आमदार साहेबांच्या वतीने मी एवढं सांगतो जर हे विकास काम नाही झाले तर मी पुढे कुठलेही इलेक्शन लढणार नाही एवढंच सांगतो घेऊनच केला जाईल असं आमदार राणा जगदिं पाटील साहेबांनी वारंवार सांगितलंय आणि इथून पुढे शहरवासियांचं पुजारी बांधवांचं व्यापाऱ्यांचं जरी काय म्हणणं असेल तरी लेखी स्वरूपामध्ये आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील आपले राणादा असतील यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये देऊन विकास कुठल्या भागामध्ये व्हावा तो कसा व्हावा किंवा कोणाचं काय ऑब्जेक्शन असेल त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आपण इन्वॉल्व्ह होऊन विकास करावा कारण आता नाही तर परत कधीही नाही आदरणीय कैलासवाशी माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब त्यांच्या का, कार्यकाळामध्ये सुद्धा साडेतीनशे कोटी निधी आला त्याच्यामध्ये सुद्धा शहराचा विकास झालेला आहे त्याच्याही पुढे जाऊन आमदार राणा जगदेसिंह पाटील साहेबांना अठराशे पासष्ट कोटी निधी आणला आहे तुळजापूर शहर असेल तालुका असेल जिल्हा असेल आपलं एक कर्तव्य आहे की त्यांचा एवढा मोठा निधी आणून तुळजापूर शहराच्या भविष्याचा विचार करून कायापालट करण्यासाठी त्यांनी या निधीचं निधी नियोजन केलंय आपलं पण एक कर्तव्य आहे की शहरवासी त्यांचं पुल नाही पुलाची पाकडी घेऊन त्यांचे आभार मानले पाहिजे त्यासाठी मी सर्व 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 शहरातील पत्रकार व्यापारी नागरिक महिला वर्ग वर्ग पुजारी वर गणेश मंडळ सर्वांना सर्वा विनंती करू इच्छितो की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि सर्वात महत्वाचं या विकास आराखड्यामध्ये जरी काय किंतू परंतु लोकांचे काय अडचणी असतील विकासाबाबत काय सूचना असतील पुन्हा एकदा विनंती करतो की आपण लेखित स्वरूपामध्ये राणा चेसी पटेल साहेबांना देऊन आपल्या जी काय अडचणी आहेत ते सोडून घ्याव्या परंतु या विकासाला कुणीही अडथळा आणू नये सर्वांना विश्वासात घेऊन विकास केला जाईल आणि सर्व शहरवासियांना विनंती करतो की आपण सर्वांनी उद्या सात सात तारखेला सायंकाळी सहा वाजता या भव्य नागरी सत्कार सोहळ्यात उपस्थित राहून आपण एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार <coughs> व्हावे एवढं मी सर्वांना विनंती करतो जय हिंद जय महाराज करू इच्छितो याच्यामध्ये जरी कुणाचा ऑब्जेक्शन असतील काही तक्रारी स्वागत अध्यक्ष बाळासाहेब भाऊ शिंदे बाळासाहेब शामराज आमचे नेते विनोद कुठ गंगे आनंददा कंदले उपस्थित सर्वच मान्यवर मी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुळजापूर शहरातील सर्वच घटकांना विनंती करू इच्छितो की अठराशे पासष्ट कोटी महायुती सरकारनं जिल्ह्याचे नेते आदरणीय यांच्या माध्यमातून तुळजापूर शहराला कोटी हा विकास निधी आलेला आहे हा अठराशे कोटीचा निधी तुळजापूर शहरामध्ये तुळजापूर शहराचा संबंध काया पालट करण्यासाठी विकासासाठी हा निधी आलेला आहे यामध्ये आता सर्वच मान्यवरांनी शहर तुळजापूर नामा न्यूज